तुला शिकवीन चांगला धडा. 15 डिसेंबर भागामध्ये दुर्गी येते आणि भुवनेश्वरीचे पाय धरत म्हणते, ताई ताई ताई, चायकम पाणी, तू खूप चांगली बघ, ताईचा विजय असो, ताईचा विजय असो. भुवनेश्वरी म्हणते, ए दुर्गे, ही काय भाषा? दुर्गे म्हणते, जेलमध्ये असंच बोलतात, पण ताई तू होती ना म्हणून मी जेलमधून सुटले, नाहीतर माझं काय खरं नव्हतं. भुवनेश्वरी म्हणते, तू आमची बहन आहे आणि आम्ही नाती जपतो, पण आमच्या घरातल्यांना हे कळत नाही. दुर्गे म्हणते, घरात सगळ्याचनी कळतंय, फक्त त्या मास्तरडीला नाही. बरं झालं अधिपतीने तिला बाहेरचा रस्ता दावला. भुवनेश्वरी म्हणते, एवढे सहजासहजी त्या काय बाहेर जात नसत्यात. अधिपती अक्षराला म्हणतो, तुम्हाला सगळ्या गोष्टी चांगल्या कळत्यात, पण आपलीच फॅमिली आहे ना, समजून घ्या. अक्षरा म्हणते, हेच तुमचा काय प्रॉब्लेम माहिती आहे का अधिपती? तुम्ही फॅमिलीमध्ये फक्त सिलेक्टेड लोकांनाच समजून घेता, ज्यांना समजून घ्यायचं ना त्यांना नीट समजून घेता, पण ज्यांना समजून नाही घ्यायचं ना त्यांना वाऱ्यावर सोडता. ती जायला लागते, तो हात पकडून म्हणतो, तुम्हाला वाऱ्यावर नाही सोडलं. अक्षरा बोलते, तुमच्या वडिलांचं काय? तो म्हणतो, अहो आपल्या नवरा बायकोत त्यांचं काय काम? ती म्हणते, हो का, नवरा बायकोत भुवनेश्वरी मॅडम आलेले चालतात, ते फक्त चालत नाही. अधिपती म्हणतो, त्यामध्ये नाही येत. अक्षरा म्हणते, तुम्ही जो निर्णय घ्यायला लावला त्याचं काय? तो म्हणतो, अहो त्याशिवाय भांडण थांबलं नसतं. ती पुन्हा बॅगमध्ये कपडे भरायला लागते आणि म्हणते, अच्छा म्हणून निर्णय घ्यायला सांगितला का? मग सांगा कसं थांबल भांडण? तो म्हणतो, अहो काय जगबुडी झाली का? आमचं चुकलं तुमचं चुकलं सोडून देऊया, आईसाहेबांची माफी मागा आणि विषय संपून टाका. अक्षरा शॉक होते आणि म्हणते, माफी? तो म्हणतो, वय वयाने तुमच्यापेक्षा मोठे आहे, काय फरक पडतो? अक्षरा म्हणते, माझा तुमच्यावर विश्वास बसत नाही. तो म्हणतो, तुम्ही बाजाला घेऊन आल्या त्याचं काय झालं? ती म्हणते, अहो तो खोटा बोलत होता, तो तो सिद्ध झालं ना. आता दोघांचं पुन्हा भांडण सुरू होतं. ती म्हणते, अधिपती तुम्हाला कसं कळत नाही? तो म्हणतो, अहो मी तिढा सोडायचा प्रयत्न करतो, तुम्ही का समजून घेत नाही? ती म्हणते, अहो तो बजा खरं बोलला होता, नंतर खोटं बोलला. तो तो मास्तरीबाई त्या बजासारखी तुमची तीस तीस कॅसेट बंद करा. ती म्हणते, अधिपती मी तुमची बायको आहे, तुम्हाला कानी कपाळी ओरडून सांगते तरी तुम्हाला कळत नाही. अधिपती म्हणतो, होय नाही कळत आम्हाला, आम्ही अडाणी आहे. ती म्हणते, अधिपती भुवनेश्वरी मॅडम या घरात राहिल्या ना या घरच्यांना आणि बाबांना धोका आहे. तो म्हणतो, बघा तेच तेच बोलतायत, माझं ना डोकं फिरतंय. ती म्हणते, मग डोकं फिरतंय मग काढा मला बाहेर. अधिपती तुम्हाला आत्ता कळणार नाही, काही दिवसांनी कळेल. मी जे बोलत होते ना ते अगदी खरं होतं. मग तुम्हाला पश्चाताप होईल, मग तुम्हाला कळेल माझी चूक नव्हती, त्यांनी तुमचा ब्रेनवॉश केला आहे. आता अक्षरा बरंच काही बोलते आणि म्हणते, तुम्ही घ्या निर्णय, त्यांना जायला सांगा. अधिपती विचारतो, तुम्हाला अजून पण वाटत नाही तुमची चूक आहे? अक्षरा बोलते, नाही. तर तो तुम्हाला असं वाटतं फक्त आईसाहेबांची चूक आहे? ती म्हणते, हो. आजी चहा घेऊन जाते. चारोस विचारतो, अक्षरा कुठे? आजी म्हणते, हाय अजून. तो म्हणतो, आई तुम्ही बोलता का तिच्याशी?
आजी म्हणते, अहो नवरा बायको बोलतायत, आपण कसं बोलायचं? चारुहास म्हणतो, तो बोलत नसेल, भुवनेश्वरीच्या बाजूने फक्त भांडत असेल. आजी म्हणते, अहो नका काळजी करू, देवावर विश्वास ठेवा, देव वरून सगळं बघतोय. चारुहास म्हणतो, आई वाटत नाही भुवनेश्वरी तुमची मुलगी आहे. आजी म्हणते, अहो तिने पण लय सोसलंय, तर तुम्ही वकिली करताय तिची. आजी म्हणते, नाही हो, मी कशाला वकिली करू, पण माणूस वरून काय वाईट येत नाही, परिस्थिती जशी आहे तशी वागतोय. चारुहास म्हणतो, म्हणजे तुम्हाला म्हणायचं भुवनेश्वरीचा काहीच दोष नाही, परिस्थितीचा आहे. आजी म्हणते, होय, परिस्थितीचा आणि थोडा तिच्या हट्टीपणाचा. तो म्हणतो, आई तुम्ही तिच्याशी का नाही बोलत? ती म्हणते, तुम्हाला काय वाटतं मी तिला समजावलं नसल? आता आजी बरंच काही बोलते आणि निघून जाते. दुर्गी म्हणते, त्यांची चांगली ह्या घरची सून झाली असती, कुठल्या मुहूर्तावर ही अवदासा भेटली काय माहिती. अगं वाटोळ वाटोळ केलं गं तिने त्यांचं, आणि तिच्या अंगात एवढी मस्ती, ती तुला घराबाहेर काढायला लावती. ताई तिने तुझं लगीन मोडलं, तू तिचं लगीन मोडल्याशिवाय गप्प राहू नकोस, त्याशिवाय न्यायच नाही होणार. अधिपती जायला लागतो. अक्षरा पकडून म्हणते, अधिपती पुढे काय? मला नाही वाटत माझं चुकलं, भुवनेश्वरी मॅडमचं चुकलं. तो जोरात हात झटकत म्हणतो, आता तुम्ही तुमचा निर्णय घ्या. अक्षरा काय त्याला सोडत नाही आणि म्हणते, अधिपती तुम्हाला जायला सांगताय, तर तो तुम्ही पण आईसाहेबांना तेच बोललात, पण या घराला विचारा ना, घराला कोण पाहिजे? ती म्हणते, का मी या घराला नको आहे का? अहो मी फक्त म्हणते ती एक बाई. तो आता मोठ्याने ओरडतो, बाई नाही आईसाहेब, आमच्या आई आहेत. अक्षरा म्हणते, तुमच्या आई नाही आहेत त्या. इकडे दुर्गी भुवनेश्वरीला बरंच काही भरवते आणि म्हणते, ताई तू तिच्यासाठी ह्या घराचा दरवाजा बंद कर. भुवनेश्वरी हसून म्हणते, आम्ही नाही करणार. अक्षरा म्हणते, अधिपती इथे बसा. ती पाणी देते पण तो काही घेत नाही. ती आता समजावते, अधिपती तुम्हाला भुवनेश्वरी मॅडमने जन्माला नाही घातलं, त्यांनी जन्माला घातलं असतं तर त्यांच्या आतड्याला पीळ पडला असता की नाही? ती आता खूप समजावते पण अधिपती काय ऐकत नाही. ती म्हणते, अधिपती माझं तुमच्यावर खूप प्रेम आहे, मला तुम्ही हवेत, तर तो फक्त मी, माझी माणसं नाहीत. अक्षर म्हणते, मी बाबांना माझ्या बाबांसारखं मानते, तर तो होय तुमच्या मनासारखे वागतात म्हणून. ती म्हणते, अधिपती हे काय होतं? तर म्हणतो, आयो माझं तुमच्यावर खूप प्रेम आहे, अगदी जीवापाड प्रेम आहे. दात खात म्हणतो, तुमचा हा हट्टीपणा. ती म्हणते, अधिपती तुमच्या डोळ्यावर झापडे. तो म्हणतो, असतील. ती म्हणते, अधिपती आपला संसार मोडण्या इतपत. तो म्हणतो, म्हणजे काय म्हणायचे संसार मोडण्या इतकं म्हणजे? अक्षर म्हणते, तुम्ही तुमच्या मतावर ठाम आहे? तो म्हणतो, होय ठाम आहे. ती म्हणते, ठीक आहे मग बोलायलाच नको, आणि बॅग भरायला लागते. अधिपती म्हणतो, ओ तुम्ही थांबा, तुम्ही नका जाऊ. अक्षरा शॉकून बघायला लागते.
तर तो थोड्या दिवसासाठी मीच बाहेर जातो. तो बॅग घेतो. ती ओढत म्हणते, अधिपती थांबा, मी जायला हवं. आणि पुन्हा कपडे भरायला लागते. अधिपती म्हणतो, तुमच्या मनामध्ये एवढं साचलं होतं माहीत नव्हतं. तुम्हाला आईसाहेबांविषयी असं वाटत होतं. मला असं वाटतंय तुम्ही कोणीतरी अनोळखी आहे. अजून काही काळ एकत्र राहिलो ना आपण एकमेकांचा जीव घेऊ. ती म्हणते, जीव घेऊ? अधिपती हे काय बोलताय तुम्ही? तो म्हणतो, आपण नजरेआड व्हायला पाहिजे, कुणीतरी गेलं पाहिजे. अक्षरा म्हणते, कुणीतरी जायचंच आहे तर तुम्ही कशाला जाता तुमचं घर सोडून? मी जाते घर सोडून. अधिपती म्हणतो, आता तुम्ही घरातून गेल्या ना, तुम्ही आल्यावरच मी परत येतो. तो आता निघून जातो. अक्षराच्या पायाखालची जमीनच सरकते. ती खाली बसून घेते आणि खूप रडायला लागते. अधिपती बाहेर जायला लागतो. आजी आवाज देते, अधिपती कुठं निघालास? तो म्हणतो, आजी जाऊ दे आता. ती सुनबाई. तो म्हणतो, निघाल्यात त्या, त्या गेल्या की मला फोन कर, मी येतो परत. आजी म्हणते, अधिपती अरे अडव तिला. तो म्हणतो, नको जाऊ दे, 4 दिवस माहेरी जातील आणि शांत होतील. बरं आजी जाऊ दे, या विषयावर मला बोलायचंच नाही आणि निघून जातो. आजी हात जोडून म्हणते, दिव्याई. दुर्गे भुवनेश्वरीचे पाय चेपत असते. भुवनेश्वरी म्हणते, दुर्गे किती वेळा सांगितलं हे करत जाऊ नकोस. ती म्हणते, ताई तुझ्या डोक्याला किती ताप आहे. ती म्हणते, डोक्याला ताप आहे आणि चेपते काय पाय. ती म्हणते, डोकं चेपू का? ती म्हणते, न गं. दुर्गे म्हणते, ताई जाऊन बघू का? त्या मास्तरडीची सकाळपासून काहीच खबर नाही. अगं लाडाला आली ना ती नवऱ्याला बदलील, लय 36 नखरे आहे तिच्या अंगात. मनुष्य म्हणते, दोघांनाच सोडायचं आणि जवळ आणायचं, कारण तिसरा गेला की भांडणं मिटतात. ही माणसाची सायकोलॉजी आहे. आणि तिसरं कुणी गेलं नाही ना ते एकमेकाचा जीव घ्यायला निघतात. दुर्गे म्हणते, असं नाही झालं तर? भुवनेश्वरी म्हणते, भुवनेश्वरी नाव बदलून दुर्गेश्वरी ठेवल. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.